नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळते की आता आभाला जेव्हा विनीत आणि निधीच्या लग्नाचं प्रेम प्रकरण जेव्हा समजलेलं असतं तेव्हा आता निधीचं लग्न होणार असतं हे आभाला समजतं आणि सर्वजण जेव्हा जेवण करण्यासाठी बसलेले असतात तेव्हा आभा ही आपल्या मानसी वहिनींवर खूप भडकते. आभा बोलते की वहिनी, तू माझं जर सुख हिरावून घेतलं तर मला तुझं काय करायचं गं? आणि अजून एक म्हणायचं म्हटलं की तुला माहीत होतं ना की विनीतचं आणि या निधीचं एकमेकांवर प्रेम आहे, मग तू मला का सांगितलं नाही, असं आबा ही या आपल्या मानसीला बोलते. त्यानंतर आता सर्वजण या आबाकडे बघत राहतात. त्यानंतर इकडे मानसी आपल्या रूममध्ये येऊन बसते आणि थोडासा विचार करू लागते. त्यावेळेस तेजस बोलतो की काय झालं लकी चार्म, तुम्हाला कसला विचार करताय? तर मानसी बोलते की राष्ट्रहित, मला काहीच कळत नाहीये, मी तुम्हाला कसं सांगू? त्यावेळेस इकडे तेजस बोलतो की तुम्ही थोडं शांत व्हा आणि मला सांगा की हे नेमकं काय सुरू आहे, सांगितल्याशिवाय तर कळणार नाही ना, असं पण तेजस या मानसीला विचारतो. तर मानसी बोलते की तेजस, मला तुमच्या मदतीची खूप गरज आहे, खूप मोठा घोळ झालेला आहे आणि यातून आपल्या दोघांमधूनच काहीतरी विचार विनिमयाने मार्ग निघेल, असं मानसी ही तेजसला बोलते. तर तेजस बोलतो की नेमकं काय झालं तेवढं तरी मला सांगा ना. त्यावेळेस इकडे मानसी बोलते की तुमचं आणि निधीचं बोलणं होतं ना, मग तुम्ही निधीच्या डोक्यामध्ये जे विचार आहेत ते काढून टाका ना, असं पण मानसी या तेजसला बोलते. तर तेजस लगेच बोलतं की अहो, निधीचं प्रेम आहे त्या विनीतवर आणि मग मला सांगा मी कसं सांगू तिला की डोक्यातला विचार काढून टाक म्हणून, असं पण इकडे तेजस या मानसीला बोलतो. त्यानंतर मानसी बोलते, त्यावेळेस इकडे आता मानसी बोलते की नाही नाही असं बोलू नका प्लीज, अहो आबाचं आणि विनीतचं एकमेकांवर प्रेम आहे, तुम्हाला माहीत आहे का राष्ट्रहित, असं जेव्हा ही मानसी तेजसला सांगते तेव्हा तेजस बोलतो की काय बोलता तुम्ही हे? तर मानसी बोलते की हो, मला सर्व हे आपल्या आबाने स्वतःच्या तोंडाहून सांगितलेलं आहे, असं पण ही मानसी या तेजसला बोलते. आता तेजसला ज्यावेळेस इकडे दिनेशने जो काही घरामध्ये तमाशा केलेला असतो आबावरून ते सर्व क्षण डोळ्यासमोर येतात आणि तेजस आता सर्व काही त्या गोष्टींचा विचार करू लागतो. तेवढ्यात आता इकडे तेजस लगेच बोलतो की म्हणजे गायत्री वहिनींनी जो काही तमाशा केला होता तो काही खोटा नव्हता आणि या आपल्या दादाने सुद्धा जो तमाशा केला होता तो पण खोटा नव्हता, हे आज मला कळलं, असं तेजस या मानसीला बोलतो. तर मानसी बोलते की हे बघा, आभाला विनीतविषयी वाटतं की माझं त्याच्याशी लग्न व्हावं आणि विनीतचं पण प्रेम आहे आभावर. तेवढ्यामध्ये तेजस बोलतो की मग तोंड उघडून सांगायचं ना तिने, मला सांगायला काय झालं होतं तिला, असं पण तेजस या मानसीला बोलतो. त्यानंतर तेजस बोलतो की मी तिला विचारल्याशिवाय गप्प बसणार नाही, जातोच तिला आत्ताच्या आत्ता विचारायला. तर मानसी बोलते की असं काय करता, अहो तुम्ही तिला काहीच विचारू नका, आत्ता तुम्ही थोडंसं शांत राहा, शांतपणातूनच काहीतरी मार्ग निघेल, असं पण इकडे मानसी ही या तेजसला बोलत असते. त्यानंतर इकडे ही मानसी बोलते की तुम्ही आता रागाच्या भरामध्ये जर आभाला काही बोलले आणि तिने जर रागाच्या भरामध्ये कुठलं पाऊल उचललं तर काय करायचं मग, असं पण ही मानसी बोलत असते.
त्यानंतर आता तेजस बोलतो की परंतु हा विषय जर समोर मांडायचा असेल तर काहीतरी करायला हवं ना, असं पण इकडे आता हा तेजस बोलत असतो. त्यानंतर आता मानसी बोलते की आपण एकदा तिच्याशी बोलून घेऊयात आणि नेमकं तिच्या मनामध्ये काय आहे ते विचारून घेऊयात, असं पण इकडे आता मानसी या तेजसला बोलत असते. गायत्री ही रूममध्ये बसलेली असते, तिथे विनोद येतो. विनोद बोलतो की काय ग दीदी, काय काम होतं, मला तर तू इथे बोलावलं. तेवढ्यामध्ये गायत्री ह्या विनोदला दरवाजा लावून घेण्यासाठी सांगते. त्यानंतर विनोद दरवाजा लावून घेतो. त्यानंतर इकडे गायत्री बोलते की विनोद, तुला खूप अभिनय करायची सवय आहे ना? तर विनोद बोलतो की मला खूप अभिनय करायला आवडतो ग दीदी. त्यावेळेस इकडे गायत्री बोलते की बरं जाऊ दे, आज मी तुला अभिनय करायची संधी देणार आहे, असं पण इकडे ही गायत्री या विनोदला बोलते. तर विनोद बोलतो की अभिनय करायचा दीदी सांग ना. तर गायत्री बोलते की आभाचा करायचा. त्यावेळेस इकडे विनोद लगेच बोलतो की तिच्या उंचीचा अभिनय मला करायला जमेल की नाही ते सांगता येत नाही, तरी पण मी प्रयत्न नक्कीच करेल, असं पण विनोद आता या गायत्रीला बोलतो. तर गायत्री बोलते की मी आता मानसीच्या मामीचा रोल करणार. तर इकडे विनोद लगेच बोलतो की चला आता आपल्याला अभिनयाची सर्व काही तयारी सुरू करावी लागणार आहे. त्यावेळेस इकडे गायत्री लगेच बोलते की काय रे, तुला खूपच नाटकं जमतात रे, तू काय रिकाम्या हाताने आलीस का? आणि अजून एक म्हणायचं, आता आई-बाबांचा लग्नाचा खर्च वाचावा म्हणून त्याला घेऊन पळून गेलीस का? असं पण इकडे गायत्री ही या आपल्या विनीतच्या आईचा अभिनय जो आहे तो करून दाखवत असते. तेवढ्यामध्ये आता हा विनोद बोलतो की अगं दीदी, तू तर मला खूप नाकावर लोटलं, मला काहीतरी लावू दे आता, असं म्हणत आता आता हा विनोद थोडासा नाकाला ट्यूब लावू लागतो. तेवढ्यामध्ये आता हा विनोद आता खूप या अभिनयाची प्रॅक्टिस करत असतो आणि तेव्हा आता ही जी काही गायत्री असते ती सुद्धा प्रॅक्टिस करत असते. त्यानंतर विनोद बोलतो की सासूबाई मला खूप त्रास होतो. आता इकडे गायत्री लगेच बोलते की तुला लग्न करायची खूप हौस होती ना, मग काय झालं तुला हे करायला सर्व? पण इकडे ही गायत्री ह्या विनोदला बोलत असते. आता हे दोघे छान अभिनय कसा करायचा काय करायचा हे सर्व प्रॅक्टिस करत असतात. त्यावेळेस इकडे आता गायत्री बोलते की मला दहा तोळ्यांचे दागिने करून पाठवावे लागतील तरच मी घरामध्ये घेईल. तर विनोद बोलतो की दहा तोळे सोने करायला मी झेपणार नाहीये, असं पण विनोद आता ह्या दीदीला बोलतो. त्यानंतर आता विनोद खूप हसू लागतो, इकडे गायत्री पण खूप हसू लागते. विनोद बोलतो की दीदी अगं आपण तर इतका छान अभिनय केलाय, तुला काय सांगू. आता गायत्री सुद्धा खूप हसू लागते. त्यानंतर इकडे आता ही गायत्री पुन्हा विनोदला बोलते की चल निघ आमच्या घरातून. तेवढ्यामध्ये आता विनोद लगेच बोलतो की अहो सासूबाई असं काय करता तुम्ही, असं काय मला कुठे घराबाहेर काढून देता, मी तुमच्या पाया पडते परंतु असं मला बाहेर काढू नका, असं पण विनोद रडतच आता ह्या गायत्रीला बोलत असतो. तर गायत्री लगेच बोलते की आभा पाय सोड, निघ आमच्या घरातून चल, असं पण इकडे जेव्हा गायत्री ही बोलत असते तेव्हा मात्र दिनेश तिथे येतो. दिनेश बोलतो की नेमकं काय सुरू आहे तुमचं. विनोद लगेच उठतो. विनोद लगेच बोलतो की नाही नाही काही नाही.
तेवढ्यामध्ये दिनेश आता ह्या गायत्रीला बोलतो की आभाला कोण घरातून बाहेर काढत आहे? आता इकडे हा विनोद खूप टेन्शनमध्ये आलेला असतो. गायत्री बोलते की कोण आभा आणि काय आभा, आम्ही कुठं काय बोललो आबाचं? हा विनोद जो आहे ना त्याला अभिनयाची खूप आवड आहे, त्यामुळे त्याची ॲक्टिंग बघत होते मी, प्रॅक्टिस करत होतो, बाकी काही नाही. आता काही दिवसांनी तर आबाचं लग्न होणारच आहे ना. समजा तिला जर अशी खूप डेंजर सासू मिळाली तर आबा तर खूप गरीब आहे, त्यामुळे सासूच्या पुढे आबा बोलणारे नाही. हे सर्व आपला हा विनोद ॲक्टिंग करून दाखवत होता, बाकी काही नाही, असं पण इकडे ही गायत्री ह्या दिनेशला सांगत असते. त्यानंतर आता इकडे ही जी काही गायत्री असते ती बोलते की आता आबाच्या लग्नाचं बघावंच लागेल ना. तर दिनेश बोलतो की नेमकं गायत्री तुझ्या मनात तर काही सुरू नाही ना? त्यावेळेस इकडे गायत्री बोलते की दिनेश नेमकं तुझं काय सुरू आहे, तुझा काहीतरी गैरसमज होतो, तुझा माझ्यावर विश्वास नाही का? असं पण इकडे ही गायत्री असते ती ह्या दिनेशला विचारते. दुसरीकडे आता ही आबा जी असते रात्रीची वेळ असते. नंतर इकडे आबा ही या आपल्या तात्यांच्या रूममध्ये येते आणि हळूच दरवाजा उघडते. तात्या झोपलेले असतात, आई झोपलेली असते. तर आबा ही त्यांच्याकडे बघत खूप रडत असते, कारण आबाला खूप वाईट वाटत असतं. आता आबाला विनीची जे काही लग्न करायचं असतं, त्यामुळे आता आपण बाबांचा जो काही विश्वासघात करणार आहे त्यामुळे आबाला खूप वाईट वाटत असतं. आणि आबाला ह्या आपल्या घरातील सर्वांसमोर जे काही क्षण घालवलेले असतात ते सर्व आठवू लागतात आणि आबा रडत असते. त्यानंतर आता आभा समोर जी टेबलवरती डायरी असते ती डायरी आणि पेन हातामध्ये घेते आणि इकडे कपाट उघडून त्यामधून एक ड्रेससुद्धा बाहेर काढते आणि या आपल्या आईबाबांकडे बघत खूपच रडत असते. त्यानंतर आभा बोलते की तात्या आणि आई माफ करा मला, जी गोष्ट मी करत आहे त्यामुळे तुम्ही खूप दुखावणार आहेत, परंतु मला माहीत आहे तुम्ही माझ्या व दीदीच्या लग्नासाठी परवानगी देणार नाही आहे. नंतर ते मला स्वीकारतील की नाही तेही माहीत नाही, परंतु तुमची आठवण माझ्यासोबत राहावी म्हणून मी आई तुझी ही साडी घेऊन चाललेली आहे, असं पण आबा आपल्या मनाशी बोलते. आणि तात्या हा तुमचा पेनसुद्धा माझ्याबरोबर घेऊन जाते मी, असं पण आबा आपल्या मनाशी बोलते. आणि ह्या आपल्या तात्यांच्या पायांचं सुद्धा दर्शन घेते, इकडे आईच्या पायांचं सुद्धा दर्शन घेते आणि आता हळूच त्या रूमच्या बाहेर पडणार असते. त्यानंतर आता आबा हाही हळूच दरवाजा उघडते आणि इकडे हळूहळू बाहेर येत असते. एवढ्यामध्ये ह्या तेजसच्या मोबाईलवरती रात्रीच्या वेळी तिचा कॉल येतो. तेवढ्यामध्ये आता तेजस लगेच उठतो आणि तो कॉल उचलतो, तर इकडे आबा रूममध्ये पळून जाते. त्यानंतर आता तेजस लगेच बोलतो की आता ह्या निधीला काय सांगू मी. त्यानंतर इकडे आता निधी ही या तेजसशी बोलू लागते. तेजसला विचारते की तुझं विनीशी बोलणं झालं का? त्यावेळेस इकडे तेजस काहीच बोलत नसतो. आता निधी एकटीच बडबड करत असते. निधी बोलते की अरे विनीत येणार आहे ना मला भेटायला, तर आता तेजस काहीच उत्तर देत नसतो. त्यानंतर आता इकडे ही निधी या तेजसला बोलते की मी पूर्ण तयारी केलेली आहे, उद्या काही झालं तरी मी या विनीतला सर्व मनातल्या गोष्टी सांगणार म्हणजे सांगणार. तेवढ्यामध्ये आता तेजस लगेच या निधीला सांगतो की अरे मी अजून काही बोललेलो नाही विनीतशी. त्यावेळेस निधी बोलते की काय, अरे का सांगितलं नाही तू तिलाच? तर तेजस आता टेन्शनमध्ये येतो. निधी बोलते की मी फोन करू का एकदा मग विनीतला कॉल करून विचारू का? तर तेजस नाही नाही असं बोलतो. त्यानंतर आता इकडे तेजस बोलतो की विनीतशी मला काहीतरी बोलावंच लागणार आहे. आता इकडे तेजस पुन्हा या विनीतला कॉल करतो. तर विनीत आता आपल्या जागेवरती झोपलेला असतो. तेवढ्यामध्ये आता रात्रीची वेळ खूप झाल्यामुळे आता विनीत बोलतो की तेजसचा फोन एवढ्या रात्री? आता लगेच विनीत पटकन तो कॉल उचलतो आणि थोडा विचार करू लागतो की नेमकं याचा फोन का आला असेल. त्यावेळेस आता इकडे विनीत तो कॉल उचलतो आणि बोलतो की तेजस, अरे एवढ्या रात्रीचा कॉल केला का? त्यानंतर इकडे तेजस बोलतो की अरे तुला इन्व्हाइट करायला कॉल केला होता, बाकी काही नाही. तर विनीत लगेच बोलतो की वेळेस आता इकडे विनीत विचार करू लागतो की नेमकं याला काय बोलायचं आहे, हा मला घरी बोलवतोय असं पण आता हा विनीत तेजसला बोलत असतो. तर तेजस बोलतो की बरं ये नक्की उद्या घरी. यानंतर आता इकडे आबा जी असते, आबा घरातल्या देवांसमोर येऊन हात जोडत असते आणि बोलते की देवा मला माफ कर, आज माझ्यामुळे माझ्या कुटुंबाला खूप त्रास होणार आहे, परंतु आता काय करणार, मी ह्या क्षणी जे चुकीचं पाऊल उचललेलं आहे मला कळत नाही आहे काय करू मी, असं पण आबा देवासमोर बसून बोलत असते. परंतु देवा तुझे आशीर्वाद माझ्यासोबत कायम असू दे एवढीच माझी परमेश्वरचरणी प्रार्थना आहे, असं पण इकडे ही आभा आता या देवाला बोलत असते आणि जी काही गणपतीची छोटीशी मूर्ती असते ती आपल्या हातामध्ये घेते. ह्या घरातून जरी मी जाणार असले तरी ह्या घराचं जे अस्तित्व आहे ते माझ्याबरोबरच असणार आहे. आणि लगेच ती छोटीशी जी मूर्ती असते ती मूर्ती आता पिशवीमध्ये आबाही घालते आणि पटकन ती पिशवी बाजूला ठेवते. तेवढ्यामध्ये मानसी तिथे येते. मानसी आता या आबाला बोलते की अगं आबा तू एवढ्या रात्रीच्या वेळी काय करते इथे? आता आबा खूप टेन्शनमध्ये आलेली असते. तर आता इकडे रंगपंचमीचा घरामध्ये सण असतो आणि तेव्हा मात्र आता सूरज जो असतो तो तेजसला बोलते की तेजस अरे वहिनींना कलर लाव. त्यामध्ये इकडे मानसी बोलते की अहो सूरज आमचं व्रत चालू आहे, आम्हाला स्पर्श नाही करायचा एकमेकांना. आणि त्याच वेळेस आता हा आपला तेजस जो असतो तो हळूच आपल्या हातामध्ये खूप कलर घेतो आणि तो हळूच थोडासा उधळवत तो मानसीच्या अंगावर जाऊन पडतो. तर मित्रांनो नेमकं पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.